हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी आज सुरुवात नव्हती झाली, पण तरी म्हणते चला नवीन दिवसाची सुरुवात आज तुम्हाला सर्वांना मस्त होऊ दे. आणि झाली असेल, माझी नव्हती झाली. आता का म्हणते तर पुढे ते सांगेलच. तर त्या अगोदर पहिली जी काम आहे ती आवरून घेते. कालचं सकाळपासून काहीच म्हणजे काहीच केलं नाही, मूडच खराब झाला होता पूर्णपणे. कानातले दिसत नसतील तर थोडासा चेहरा वेगळा दिसत असेल, तर त्याचं पण काही कारण आहे, तर ते सांगते की कशामुळे काहीच इच्छा नव्हती झाली करण्याची. सकाळपासून असा गोंधळात, गडबडीत आणि नर्वसनेसमध्येच गेला. कुठंतरी बरं वाटलं, त्याच्यानंतर आत्ताशी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. थोडासा आराम केला. कालपासून आणलेली भाजी तशीच इथे ठेवली आहे, ती साफ करायची. तशीच भरून ठेवली ती प्लास्टिकमध्ये. ह्या बाकीच्या तर आम्ही अशा सुट्ट्या सुट्ट्या लावून ठेवतो. टॅमॅटो, ही भेंडी, हा फ्लावर गड्डा, ते वांगी आणि आलं. ते प्लास्टिकमध्ये ढोबळी ठेवली, ढोबळी आणि यामध्ये गवारी. त्या शेवग्याच्या शेंगा कट केल्या ना की खराब होतात अर्धवट, त्यामुळे अशाच ठेवून दिल्यात. केली सर्व भाजी लावून ठेवली, मसाले वगैरे ठेवलाय करून. तर आता ही पालेभाजी साफ करायची. आता उठले इथे झाला आहे चहा, चहाचा टाईम झाला आहे, 5 वाजलेत.
म्हणजे आता हां, 5 वाजले, सुरुवात करते चहा करायला.
चहा घेतल्या की मग जरा काय म्हणतात तरतरी येते. मी थोडा आराम केला की मग मला तरतरी येते दुपारनंतर, आणि यांना चहा घेतला की मग तरतरी येते. तर प्रत्येक आरवी उठले असं होतं.
इथे कालच्याला शुक्रवारच्या बाजारामधनं जी पालेभाजी आणली होती तर ती तशीच फ्रीजमध्ये प्लास्टिकमध्ये ठेवून दिली होती. आणि सध्या गरमीचे दिवस ते भाजी लगेच निवडून ठेवली नाही की लगेच खराब होऊन जाते. तरी पण बऱ्यापैकी लेटच झालं होतं. फ्रीजमध्ये ठेवलेली बाकीची सुट्टी भाजी पाहिली, सासूबाईंनी जेव्हा आणली लगेच लावून ठेवली होती, त्यामुळे ते काम सोपं झालं. आणि हे पण सकाळपासून झालं असतं, पण थोडीसं आमचा सकाळचा खूप गडबड गोंधळ झाली. आमची एक सोन्याची वस्तू हरवली होती आणि ती शोधण्याच्याच नादामध्ये सर्व लेट झालं होतं. तरी ते आता मेथीची गड्डी साफ करून ठेवली, त्याच्यानंतर कोथिंबीर गड्डी आणि पालक आणली होती तर ती सकाळीच नाश्त्याला करून ठेवली होती. तर शक्यतो आम्ही असंच करतो, कोणत्याही सीझनमध्ये, पावसाळा असो, हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, एकदा आठवडे बाजाराची भाजी आली की ज्या पालेभाज्या असतात तर त्या 1-2 दिवसात लगेच करून ठेवतो. म्हणजे शुक्रवारी आमचा आठवडे बाजार असतो. गुरुवारी सकाळची एक पालेभाजी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, म्हणजे 2-3 दिवसात त्या लगेच संपून टाकतो, जेणेकरून वेस्टही होत नाही. किती आपण व्यवस्थित टिकवलं तरी पण एक पालेभाजी लगेच थोडंसं त्याच्यातला जो पण टवटवीतपणा असतो तर तो कमी होतो. तरी ते बाहेर आलो होतो, आरवी रडत होते आतमध्ये, कारण ती उठली तर सासूबाई म्हटल्या चल बाहेर घेऊन बसू जरा हवेवरती, ती पण खेळेल. आणि आता सध्या गरम होत असल्यामुळे घरात बसण्याची इच्छाच होत नाही.
भाजी झाली साफ करून, कोथिंबीर झाली साफ करून, टेन्शन नाही हवेवरती जरा. तर ह्यांना तेच म्हटले की कोथिंबीर वडी करा आज जमली तर. होतं असं कोथिंबीर वडी करायला घेतात आणि त्याच्यानंतर मग ती पूर्ण सुकून जाते 2-3 दिवसांनी.
काय करायचं नाही,
2-3 दिवस तशी राहते, पण एक फ्रेश आणि थोडीशी अशी सुकल्यासारखी जरा फरकच पडतो ना ताजी.
काल आणली ना तर आजच करून टाकते कोथिंबीरची वडी आणि एक ठेवते आपल्या आठवड्याभरासाठी.
आठवड्याभरासाठी सहज आमची कोथिंबीर टिकते, कुठल्याही प्रकारे खराब होत नाही.
आता 2 गड्डे आणल्या तर मोठ्या मोठ्या
तर त्याच हिशोबाने वडी होईल आणि सर्वजण आवडीने खाईल.
मस्त घेतली काय बघा.
आरवीला काय काय खाऊ आणला?
तेव्हा
थंड थंडा कूल कूल
आरवीला काय काय खावा ना, दाखव दाखव.
कॅडबेरी बिस्किट जाम, तर सर्व खाऊ आणलाय.
तिकडे बघ, इकडे.
आता स्वयंपाक लवकरच आवरून घेते आणि त्यांना कॅडबेरी आणायची. <laughs> त्यांना कॅडबेरी आणायची म्हटलं की असं नाही की आणली 10-20 रुपयाची त्यात खुश होतील.
हा कॅडबरी
आणि त्यांना आणायचं म्हटलं तरी टेन्शन झालं नाही.
50 एक रुपयाची आणायची, कशाला एवढं 100 एक रुपयाची.
हो, ते तीच खातात, ड्रायफ्रुट्सवाली खातात.
<laughs>
तर ती आणायची. तर चला का मोठे केले तर आणते, एवढं काही विषय नाही.
काय खाल्लं का तुम्ही? खाल्लं का? खाऊन बघितलं मग दिलं ठेवून.
तर तेच तिकडे घेऊन यायचं आहे. जाई ना. आरवी कुठे? आरवी,
ती बघ काय केले, सगळं पांढरं केले तोंड. वा अरे काय चाललंय, छी.
आरवी काय केलंय तू हे? आरवी तुला कोणी पावडर दिली हातात?
इथं आता कोणतरी घेतली असेल ना.
आरवी लपून नको. पावडर पावडर कुठून घेतली तू? थांबा, ओल्याने नका पुसू, पहिले कोरड्याने पुसा.
ये थांब
अरे तू इतक्या फटके खाशील ना.
थांब थांब,
कोणी दिली तुला पावडर?
मी बाथरूमला गेली खुश इथं घेतली असेल तर बापाने तोंड पुसलं. हे मी लपून ठेवली होती दुपारी.
तुला पावडरचा वास आला म्हणून म्हटलं काहीतरी गोंधळ घातला असेल. हे काय पूर्ण पावडरचा डबा मोकळा केला.
मी बाथरूम मध्ये गेली.
तर थोडीशी नजर इकडे तिकडे झाली की आरवीने काहीतरी वेगळा गोंधळ घातलेलाच असतो. मला पूर्ण पावडरचा वास आला तेव्हा म्हटले नक्की असं काहीतरी केलं असणार आहे.
भेटलं तर घ्यायचं नसतं, शी घाण दिसते.
ते पूर्ण इथं सांडवली, खाली पण पायाला लागल्यासारखं झालं माझ्या पावडर. तेव्हा म्हटलं हे नक्कीच, आणि इथं आवाज देत नव्हते. पिठाला पण, पिठाच्या डब्यात पण अशीच करते, पूर्ण तोंड व्हाईट करून टाकते.
बघू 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 ते बघा
आता पप्पांना नाव सांगणार तू असं केल्यानंतर.
तर असा आरवीचा चालणारा गोंधळ गडबड, पूर्णपणे पावडरचा डबा तिने खाली करून टाकला आणि असे किती खाली करून ठेवलेले ते. आणि किती लांब ठेवायचं म्हटलं तरी लहान मुलांना कोणती वस्तू कशी हाताला लागते काय माहिती. जेव्हा चपात्या करायला बसते तेव्हा डब्यातले पीठ पण पूर्ण गडबड व्हाईट करून टाकते. आणि आता इथे सासूबाईंनी घेतली होती कोथिंबीरीची वडी करण्यासाठी.
दोन आणल्या होत्या, म्हटल्या स्वस्त कोथिंबीर झालेली, तर तशी वडी सर्वजण आवडीने खातात. आणि एकदम फ्रेश फ्रेश टवटवीत कोथिंबीर असेल तेव्हा केली तर अजून छान फ्लेवर येतो तर त्यामुळे. आणि तशी उन्हाळा असो पावसाळा असो माझ्या सासूबाई ज्या पद्धतीने कोथिंबीर ठेवतात तर तशी कोथिंबीर 8 दिवस सहज टिकते. म्हणजेच जो पेपर असतो त्याच्यामध्ये रॅप करून ठेवतात आणि 8 दिवस आहे तशी कोथिंबीर राहत नाही, सुकत नाही, खराब नाही. कोथिंबीरच नाही पण सर्व प्रकारच्या भाज्या, मेथी असेल, पालक असेल किंवा शेपू असेल तर व्यवस्थित ठेवून देतात त्या. आणि बाकीची भाजी तर व्यवस्थित टिकतेच. मला उन्हाळ्याच्यापेक्षा पावसाळ्याच्या भाजीचा खूप वैताग येतो, कारण सर्व चिकचिक असते. तर अशा वेळेस त्या काय करतात, पूर्ण अशी रात्रभर पोत्यावरती पांघरून देतात, जेणेकरून सकाळी एकदम कोरडी भाजी होते. तर आता सध्या उन्हाळ्याचा प्रश्न आता इथे दिसत असेल, सासूबाईंनी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती. इथे आरवीचा गोंधळ चाललेलाच होता, कधी ती मम्मा होते कधी पप्पा होते, प्रत्येक कॅरेक्टर त्याच्यामध्ये टायमाटायमाने येतच असतं.
तू मम्मा डबा केला मला? काय केलं डबा मम्मा? मेथीची भाजी. आणि मग मला जेवायला घाल ना मम्मा. नाही तेच.
जसं मी तिला जेवायला घालते तर तसं तिला जेवायला घालायचं असतं. माझा एक साईडला स्वयंपाक होईपर्यंत सासूबाईंची इकडे चाललेली कोथिंबीरीची वडी आणि आता इथे पेस्ट करण्यासाठी घेतली होती. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, मीठ तर एवढं करून पेस्ट केली जाते.
मम्मा बास टमी वरती आला माझ्या, बघ ना, बस झालं. एवढंच एकच एकच आता एकच घास. ओके मम्मा बस झालं आता. आवी आवी बास आता एकच. हा.
आरवीने अशी मला चपाती भरवत होती, तरी ते सासूबाईंनी पेस्ट केली होती आणि तिथे कोथिंबीर वडी. सासूबाई वडी करत असताना माझा बाजूचा सर्व स्वयंपाक झाला होता. चपात्या, भात, डाळ, पुन्हा मेथीची भाजी केली होती आणि ते वडी करण्यासाठी. तर सकाळी झालेल्या गोंधळाविषयी बोलते. सकाळी माझी जी रेग्युलर कामं होती, नाश्तापासून तर सर्व घरातली साफसफाई सर्व मी आवरून झाली. त्यानंतर 12 वाजता झाला असं की थोडंसं फ्रेश व्हावं म्हटले, कारण मला सवय आहे, एकदा काम आवरलं की मस्त फ्रेश व्हायचं, केस वगैरे करायचे. आणि मी तोंड धुण्यासाठी बाथरूममध्ये गेले आणि तो तेवढ्यातच असं टपकन पडलेला खळखळणारा आवाज आला. म्हणजेच काय की जे कानातले होते ते माझे खाली पडले. इथे आरवीचा हात दिसत असेल, असं काम वाढवलं जातं. जेव्हा सासूबाई मला म्हटल्या की तिकडनं मला थोडं अजून पीठ आणून दे काढून, मी काढायला गेले ते माझ्याकडे बघून बोलत असताना पटकन आले आणि त्याच्यातलं सर्व जिरं इथं ओतून घेतलं. तर असा हा गोंधळ. तर जेव्हा मी तोंड धुवत होते माझं कानातलं खाली पडलं आणि वाजल्यासारखं वाटलं, तर मी पाहिलं तर स्क्रू पण लगेच तिथल्या तिथं शोधून घेतला, पण स्क्रू मात्र कुठेच भेटला नाही. आणि सोन्याचा स्क्रू आहे आणि नाही म्हटलं तरी ते स्क्रू करायचे म्हटले तरी आत्ताच्या सिच्युएशननुसार 2-1 हजाराला एक सहज पडून जाईल, कारण जाड स्क्रू आहे. तर त्यामुळे संपूर्ण घरभर शोधत बसले. अक्षरशः माझा मूड पूर्णपणे खराब झाला होता. इच्छाच नव्हती राहिली की आता काही करावं किंवा काय.
तर आणि घरात शोधायचं म्हटलं तर ऑलरेडी सर्व झाडून पुसून सर्व झालं होतं. आणि असं डोक्यात विचार आला, जेव्हा तोंडाला साबण लावला होता तेव्हा पाण्याच्या ओघामध्ये जर बाथरूममध्ये गेला असेल तर इतकी जास्त टेन्शनमध्ये आले होते की मला व्हिडिओ पण काढण्याची इच्छा झाली नाही. अशा वेळी मी संपूर्ण घर झाडलं, पुन्हा मला जेवढे शक्य होते तेवढे कोपरे झाडले, अंथरून चार चार वेळा गोधड्या उचकटून पाहिल्या, पुन्हा गादी उचलून पाहिली, तरी पण भेटत नव्हते. पूर्णपणे माझा मूड नर्वस झाला होता. असं वाटलं माझ्यासोबतच का पुन्हा एक लॉस झाला असं म्हणायला लागेल. तर त्याच्यापुढे स्क्रू भेटला कसा तर त्याचीसुद्धा गंमत सांगते. आणि मिस्टरांना का चॉकलेट द्यायचं तर ते.
स्वयंपाक झालाय आमचा, कोथिंबीर वडी करण्यासाठी ठेवली आहे. इथं चपाती भाकरी सगळं झालं, डाळ फोडणीला घालायचं आहे, केसमध्ये मध्ये येतोय. तर म्हटले पहिले जाऊन <clears throat> chocolate घेऊन येते, नाही तर दुकानं क्लोज झाली की भेटणार नाही. तर घेऊन येते. आत्ता वाजता 8, सव्वा आठ झाले ते. तर त्यामुळं म्हटले शब्दापासून पलटायला नको, नाही तर ते म्हणतात भेटले तर लगेच शब्द पलटले. म्हणजे चला जाऊ दे. तर पहिले चॉकलेट घेऊन येते आणि त्यानंतर डाळ फोडणीला घालते.
इथे चॉकलेट घेण्यासाठी आले होते. चॉकलेटमध्ये पण त्यांचा चॉईस, त्यांना जी ड्रायफ्रुट्सवाली हवी होती पण तिथं नव्हते अवेलेबल. म्हटले जे आहे तर त्याच्यामध्ये ॲडजस्ट करते. आणि दुसरं असं की लवकर स्वयंपाक आवरायचा होता, कारण श्रीकांतच्या लग्नाची पत्रिकेचा जो मायना असतो तर तो तयार करायचा होता, तर त्याच्यासाठी आई पण येणार होती. म्हणून इथं माझी गडबड चालली होती की ते लोक येण्या अगोदर करू दे, पण व्हायचा तोच लेट झाला. आमचं काही लवकर आवरत नाही. तर इथे मिस्टरांना चॉकलेट. जेव्हा मला असं वाटलं की आता काही माझे कानातले सापडत नाही, पूर्णपणे निराश, कानातले म्हणजे स्क्रूत ते मागचे, आणि मी पूर्णपणे असं म्हणजे मनात मी व्हिडिओसुद्धा एडिट केली नाही, इच्छाच झाली नाही. असं वाटलं की काय मागं पनवती लागली, एक झालं की एक दवाखाना झाला का काहीतरी लॉस होते आणि आता लग्न आले, त्यामुळं माझा मूडच खराब झाला होता. इथे चॉकलेट घेतले आणि त्याच्यानंतर घरी आले पुढचा स्वयंपाक करण्यासाठी.
चॉकलेट घेऊन वडी अजून होती, सासूबाईंना शॉपमध्ये बसवले त्यांनी, त्यांना मार्केटला काहीतरी काम होतं तर त्याच्यासाठी. आता डाळ फोडणीला घालते. आणि डाळीला फोडणीला घालण्याचा एकच प्रॉब्लेम होतो, जेव्हा कढीपत्ता काढायचा असतो तेव्हा 4-5 वाजता लक्षात राहत नाही आणि डायरेक्टली स्वयंपाकाच्या टायमाला, आणि ह्या टाईमला असं होतं की झाडांना हात लावू शकत नाही, तर आता पर्याय नाही. वडी पण होत आली, सासूबाईंनी सांगितलं झाली की बंद कर म्हणून.
इथे आता डाळ फोडणीला घालण्यासाठी आले होते. तर सकाळी जेव्हा मला असं वाटलं आता काही कानातले भेटत नाही, म्हणजे मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी सर्व शोधलं आणि कचरा गाडीत टाकून दिलेला होता. असं वाटलं कचऱ्यात गेला असेल की काय, पाण्यामध्ये गेला असेल का काय. तेव्हा सासूबाई आणि मिस्टर होते दुपारच्या घरी जेवणासाठी मिस्टर आलेले, तर तेव्हा मी म्हटले मला प्लीज माझं कानातलं भेटू दे, जर जे मला कानातलं शोधून देईल तर त्याला मी खरं सांगते कॅडबरी देऊन घेऊन म्हणून. तर सासूबाईंनी पण त्यांच्या पद्धतीने जेवढं शक्य होतं तेवढं शोधलं. म्हणजेच जे आमचं आंघोळीचं बाथरूम आहे तर ते पूर्ण जाळी काढून त्यातले मला सुद्धा हात घालायला कसं तरी वाटत होतं, पण त्यांनी हातामध्ये प्लास्टिक घालून आतमध्ये चेक केलं तर तिथंही भेटलं नाही. मिस्टरांनी पुन्हा मला बेड वगैरे सारायला मदत केली, टॉर्च घेऊन इकडे तिकडे बघत होते. आणि झालं असं की एकदम खाली आमचा बेड लागून आहे असा, ते म्हटलं मला रात्री झोपेत काहीतरी टोचल्यासारखं वाटलं होतं आणि मी असं डायरेक्टली खाली टाकून दिलं. पुन्हा मी सर्व पुन्हा एक मनामध्ये म्हणतात उमेद जागी झाली. मी पुन्हा मच्छरदाणी काढली, मच्छरदाणी गुंतले का, माझ्या ड्रेसमध्ये गुंतले का, तर कुठंच भेटलं नाही. तर ते म्हटले पाहू टॉर्च लावून बेडच्या खाली पाहतो म्हणून, एकदम कमी जागा स्पेस दिसतही नव्हतं. तर तिथं एक चमकल्यासारखं वाटलं, पण ते भलतंच काहीतरी निघालं. म्हणून ते म्हटलं अंदाजाने फक्त आपली जी मुद्राची काडी असते तर ती अशी फिरवत होते आणि अचानक स्क्रू बाहेर आला. इतका जास्त आनंद झाला. तर ते लगेच म्हणतात की चल आता तुझं काम झालं ना, चॉकलेट दे म्हणून. तर म्हटले जाऊ दे, एवढा लॉस होण्यापेक्षा एक चॉकलेट दिली. पहिलं बोलली तर देऊनच टाकते, कारण खरं सांगते मला खूप वाईट वाटलं होतं, कारण ह्या महिना एकदम खराब महिना म्हटलं तरी चालेल माझ्यासाठी. हो. आणि पुन्हा त्याच्यामध्ये अजून एक असं झालं असतं तर माझा पूर्णपणे मूडच खराब झाला होता. आणि मी तेच बोलत होते की काय माझ्या मागे पनवती लागली, काही चांगलं तर होतच नाही, जे होतंय ते नुसतं वाईटच होतंय, लॉस होतंय असं. तर भेटलं फायनली आणि मी काढून ठेवले ते. म्हटले जोपर्यंत खोटे स्क्रू आणून लावत नाही तोपर्यंत मी कान तसेच मोकळे ठेवल, कारण की ते लूज झालेले आहे आणि एक दोन वेळा पडूनसुद्धा झाले, त्याचे जे थ्रेड आहेत तर ते थोडेसे कमी झालेले आहेत. तर त्यामुळं म्हटले असू दे तसंच थोडे दिवस, जेव्हा होईल तेव्हा मार्केटला जाऊन घेऊन येईल. ते माझं जेवण तयार होतं, डाळ, मेथीची भाजी, कोथिंबीर वडी आणि चपाती. मस्त असं जेवण, असं व्हेज जेवण असेल तर छान वाटतं जेवायला. संपूर्ण एक आपण म्हणतो ना सात्विक जेवण, तर असं डाळीमध्ये मस्त असं तुपाची धारसुद्धा सोडलेली होती. आणि आई पप्पा पण आता आले होते लग्नाच्या पत्रिकाचा जो मायना तयार करायचा होता त्याच्यासाठी.
जेवण झालंय, आता तुमचं गिफ्ट फायनली देते. Wait and watch.
कसलं गिफ्ट?
असा सावळा माझा राया भोळा बावळा.
कसलं गिफ्ट?
सकाळी मी तयार केलेला कानातले शोधून दिल्याबद्दल एकटेच खावा.
हां, ओके. हां.
मम्मीने मदत केली, तुमच्या मम्मीला पण 2 बाईट देऊन द्या,
ओके ओके. दे ठेव. नंतर काम करतो नंतर.
लगेच ठेव. वाव.
मग झोपताना खावा. आई पप्पा आले ते श्रीकांतच्या लग्नाची पत्रिका तयार करायची, झोपताना खावा. कॅडबरी विसरणार नाही है की नाही?
बरं फ्रीजमध्ये ठेवते आता.
मग दोघं मायलेकं खावा, मी काही जास्त खात नाही.
आता हा ठीक आहे, ठीक आहे. हां, कोणती एसमध्ये आहे, म्हणजे दादांच्या नावाची एस.
हे दोघं मायलेकच. हां येस, त्यांच्या नावाची तयार करून घेतली.
एस.
बघा माझ्या सासूबाईंचं लॉजिक कुठलं कुठं चालतं. तर असं आजचा दिवस गेला मस्तपैकी. आणि आता इथे चालले यांचं दाखवते काय चालले पत्रिकेचं. तिथं काही जास्त लुडबुड करत नाही, ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही. आता मी एक छानशी रील्स करतो. आता किती वाजलेत? 11 वाजलेत आहे ना.
इथे आई पप्पा पत्रिकेसाठी आले होते, म्हणजे जवळजवळ ते शॉपमध्ये असताना आले आणि अर्धा तास त्यांना वेट करायला लागला. घरी आल्यानंतर पुन्हा जेवायला जवळजवळ 1 तास येऊन बसले होते. त्याच्यामुळे ते म्हटले की चॉकलेट ठेवून द्या आणि पहिले त्यांचं करतो, कारण खूप वेळ वेट केला होता आणि जास्त वेळ बसायला चांगलं वाटत नाही.
जे सॅम्पल पाहता ते आता एक डिसाईड होईल, त्याच्यानंतर त्याचा मायना तयार करतील, त्याच्यानंतर एक फायनल होईल.
आणि नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी लेट झाला, मला झोपण्यासाठी 1 वाजले होते.
आणि पत्रिकेचं आता काही जास्त नाहीच राहिलं कोरोनापासून, नाही तर माझ्या लग्नामध्ये किती पत्रिका छापलेल्या काही
1200 का काय लागले.
1200 का काहीतरी पत्रिका केल्या होत्या माझ्या लग्नात तयार. आता काही 100 दिवसच करणार आहे ना, तर त्याच्यामुळे देवाला ठेवण्यासाठी पण तरी कराव्या लागतील. तर असं आजचा दिवस गेला. कानातले आता मी लगेच घालणार नाही जेव्हापर्यंत तुमचं पण एक दोन वेळा पडलेलं आहे मागचं सोन्याचं मध्ये एकदा, तर ते मी आता खोटंच लावले, तर मी पण असंच आणणार आहे, कारण की 2-3 प्लास्टिकमध्ये लावले त्यांनी.
त्याला आता
मी पण तेच करणार आहे, कारण की आज सापडला, आज बिलकुल गॅरंटी नव्हती सापडण्याची ना.
ते इस्क्रू पण आहे ना एकदम ढिले होतात, ते सारखं काढ घाल काढ घाल.
थ्रेड त्याचे होतात, तर त्यामुळं तर आता मी पण तेच करेल जेव्हा येईल. असा चेहरा खराब दिसला तरी चालेल, आज किती मी नर्वस चालते मित्रांनो. तर असं तर चला.
सापडलं पण कानातलं ते स्क्रू पाठीमागचं.
तर चलो बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये.
Good bye.
तोपर्यंत व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज तर नक्कीच करा. आज खूप दिवसांनी सासूबाईंनी सांगितले. Bye bye, good night.